चला श्री विठ्ठल मंडळी, श्री विठ्ठल आणि सुप्रभात. आणि आपली सुप्रभात झालेली आहे ते इंद्र कोपेलिया खेळ नवे बरा. आणि अशा प्रकारे पाऊस वरुषेला धारी शिराची ये. तर अशा प्रकारे पाऊस फार चालू आहे आणि आपल्याला अजून वळकडे टाकायला जायचं आहे. अशा पावसात कसं टाकायचं देवा, आता काय कैसा करावा विचार. मग तुकोबाराय सांगतात, यांची या विचारे होणार ते काय, तुका म्हणे ठाई वेडावले. म्हणून आपण ठाई वेडावायचं नाही, कारण की आपल्यासोबत माऊली आहेत. हा, माऊली असल्यामुळे आपल्याला काय विचार करण्याची गरज आहे. मस्त आपण वळकडे टाकू, माऊलींच्या तळावर जाऊ आणि तिथून आपण माऊलींच्या सोबत परत आज वाल्ह्याचा प्रवास आहे आपल्याला. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आज आपलं आहे शाही स्नान, म्हणजे नीरा नदीचं स्नान. आणि त्याचबरोबर आपण ज्या घरात थांबतो आपल्या आजीची नातवंड सगळ्या. हे आमची आजी, तुझं नाव काय बाई? जान्हवी. ज्ञानेश्वरी कोण आहे? आंघोळीला गेले. तुझं नाव काय? वा गौरी म्हणा श्री विठ्ठल. वा, आम्ही दरवर्षी येत जाऊ बरं का तुमच्या इथं तुम्हाला त्रास द्यायला. असो तरी हे सर्व मंडळी आपली सेवा करत असतात, वारकऱ्यांची सेवा करत असतात. हा, वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद. तर अशा प्रकारे सेवा करत असतात सर्व. म्हणजे ह्या गावात हा वैशिष्ट्यच आहे. काल सांगितलं तुम्हाला मी, घरोघरी वारकरी मंडळी असतात आणि घरोघरी त्या वारकऱ्यांची पूजन अर्चा जेवण सर्व काही केलं जातं श्रद्धेने. तरी अशा प्रकारे आपण इथं आलेलो आहोत. आता आपण चाललो यांना सोडून. चला श्री विठ्ठल. जाताना आजीबाईची भेट घेऊन जाऊ. श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल. माझी कोण गेले रे शूटिंग? मग इथं थांब.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. अशा पावसात वळकटी कशी न्यायची याचा प्रश्न पडला असेल वारकऱ्यांना, तर अशी न्यायची बरं का. आणि आमच्या पोरी बघा आल्या. कुठे गेल्या पोरी सगळ्या? बाबा हो दादा या बरं सगळे. अरे ये की बाहेर. अरे ये लय लागती ही. ये ये दादा इथं बघ, दादा इथं उभा राहा, पुढे उभा राहा.
आनंद वाटतो अगं
तू बघ या. ए बाय पुढे.
त्याला घेऊ नका मध्ये, त्याला घेऊ नका मध्ये.
हा आले का? म्हणा श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. वा, चलता का मग आता आमच्या सोबत? चला चला आई, निघतो आम्ही बरं का. चला रामकृष्ण. अरे आईच्या डोळ्यात पाणीच आला. श्री विठ्ठल. चला का रडू? एक दिवस वारकरी येतात ना लगेच निघून जातात का? हा आई,
एक दिवस आनंद, दुसरी दिवशी
चला रामकृष्ण हरी. स्वामी श्री विठ्ठल. अशा प्रकारे माऊली इथून पुढे गेलेले आहेत आणि आम्ही राहिलो मागं, कारण की आमचा टेम्पो फसलेला होता, तर त्याला धक्का मारायसाठी आम्हाला थांबावं लागलं, नाहीतर बिचारे आमचे टेम्पो अटकून बसले असते आमच्या बोजामुळं. तर माऊलींच्या कृपेने टेम्पो निघून गेला, पण माऊलीसुद्धा निघून गेल्या. आता आम्हाला माऊलींना पकडायला जायला लागेल. तसं माऊली काय आपल्याला निरा नदीला भेटतीलच, तरी भजनाची मजा जाईल. चला श्री विठ्ठल, चला श्री विठ्ठल.
तुम्ही तर लय सेफ्टी केली राव.
ना मोबाईलसाठी महाराज शूटिंग नको काढायला का आपल्याला? लोक वाट बघतात आपली का आपण कधी टाकणार व्हिडिओ. चला गुरुजी, श्री विठ्ठल. चला.
सोहळ्यात.
हो हो, चालतंय, येऊ येऊ. रामकृष्ण हरी. हो, पत्रिका ना लय बेजार झाले आज.
कुठं तर ठेवा.
द्या एक द्या, या बोटीत टाका मला.
नाही, दोन तीन राहू द्या, कोणाला तरी द्या.
हो नक्की, या बोटीत द्या ना मला, मी टाकतो. चला गुरुजी, चला, बाय बाय बाय. चला चला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. असे हे इकडले गाववाले सगळे माऊलींना सोडून आलेले आहेत. माऊलींना पुढं काढून हे सर्व मंडळी बोळवण करून माऊलींची परत आपापल्या गावात आलेले आहेत. आणि असंच करावं महाराज, नाही तुम्हाला पूर्ण चालता येत, पण निदान संतांची बोळवण तरी करावं, म्हणजे एक पाऊल तरी टाकावं. या न्यायाने ही सर्व मंडळी माऊलींना गावाबाहेर, गावाच्या वेशीबाहेर सोडून आलेले आहेत. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आपल्याला परतीच्या प्रवासाला नीरा नदीकडे आपण चाललेलो आहोत. अरे काय पोरांची मजा, मारे बाळा उडी. वा बो, तू पण टाक उडी. वा वा वा. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.
पूर्वज उद्धरती सांग पंढरपूर देखिलिया.
पूर्वज उद्धरती सांग पंढरपूर
देखिलिया. उद्धरती सांग पंढरपूर देखिलिया.
पूर्वज उद्धरती सांग.
पंढरीचा धरिती नेम. पंढरीचा धरिती नेम. त्यासी पुन्हा नाही जन्म.
आले आले आले.
ऐसे पुरुषोत्तम बोलिले.
नीरा नदीचं स्नान झालेलं आहे. माऊली पुढं निघालेले आहेत. चला श्री विठ्ठल.
दास्य करी दासाचे.
श्री विठ्ठल. पाठीमागं पण लागले ना भरपूर. किती काय होऊन द्या, वारी सोडायची नाही.
बस का.
वा. ऋषिराज, श्री विठ्ठल. आणि अशा प्रकारे आपली माऊली लोणंद या शहराला आपण सोडत आहोत आणि पुढं चाललो. कुठं महाराज चाललो आपण?
वाल्हे.
वाल्हे.
माझा जिंबल हरवला.
जिंबल हरवला पक्का. मागं जाऊन बघ, इथं जेवायला बसले तिकडे जाऊन बघ.
काढलं.
मग अशा प्रकारे महाराजांचा जिंबल हलवलेला आहे, पण शोधू आम्हाला भेटेल जिंबल. आणि आपली माऊली जात आहे पुढं. आता आपण चाललो खाली, नाही तर माऊली आपल्या टाकून पुढं जाईल. हो, त्याचे लय गडबड होते, लय पळावं लागते. आणि आता आपल्याला बराच उपक्रममध्ये असतो, साखर वाटली जाते, पुढं मानकऱ्यांचं भजन असतं, त्याच्यात आज भारूड वगैरे अनेक अनेक उपक्रम असतात. सापडला का? सापडला सापडला सापडला. ओके. तर असे उपक्रम तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. शक्यतो भजनातून आम्हाला पुढे जाता येत नाही, जर गेलोच तर दाखवणार. चला श्री विठ्ठल.
होते ते माझे
भांडवल
तुका म्हणे सात बोल
बोल.
काय दानावे म्या दिले.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. तर अशा प्रकारे आजच्या दिवशी वाल्ह्याला जात असताना शेवटच्या विसाव्याला ही वारकरी मंडळी, मानकरी मंडळी आज फुगडी खेळत असतात, माऊलींच्या समोर नाचत असतात. तरी आपण फुगडी खेळताना आपल्याला शूट भेटलेलं आहे. साखर वाट. नामदेव दानाबाई, नामदेव दानाबाई, नामदेवा प्रमाण निवृत्ती देवे ज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ. जेथे असे देव उभा, तेथे समचरणाची शोभा. शिवादान तुमचे मज शिवमाधी सांगा का चला माऊली निघालेली आहे. मग मग.
पतित तैसा मी एक पतित.
माऊली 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 माऊली.
उद्या पहाटे 3 वाजता निघायचं आहे हो.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.
तर अशा प्रकारे आपण वाल्ह्याला पोचलेलो आहोत आणि वाल्ह्यामध्ये माझी माऊली विसावलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलंच. आणि मस्त आम्ही आता हा हा निवांत पोचलेलो आहोत. आज उद्या सकाळी 3ला निघायचं आहे, म्हणून ठीक आहे, व्यवस्थित झोप भेटणार आहे आणि उद्यासुद्धा फार मजा येणार आहे. कदाचित उद्या आपण वर जाऊ. कुठं? जेजुरीला. हां, जेजुरीला वर जाऊ. मस्त उद्या दुपारी आपला जेजुरीचा मुक्काम आहे. चला, उद्या आपण जेजुरीला जाऊया, पाहूया. चला, श्री विठ्ठल.
यात्रा भरलेली आहे माऊली आल्याबद्दल.
श्री विठ्ठल. इथं वाल्ह्याला आपली पालखी आले ना, तर इथं भरले यात्रा आणि इकडली लोक लय नटून टटून आले तो आणि मी इथं बनियानीवर फिरतोय. खतरनाक. मी चाललो बाबा. आपले वारकरी खतरनाक आहे. लोक माझ्याकडे बघतात, फिरायला आलेत लोक, हा कुठं बनियानवर फिरतोय? त्यांना वाटतं इकडलाच आहे. त्यांना काय माहिती मी कुठं आहे. वारकरी आहे, बनियानवर नाही मग कुठं फिरेल मी? आता आपलं काम झालेलं आहे, आलेलो पाणी घ्यायला, पण काय करणार. चला, असू दे. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. आपण <coughs> सालाबादप्रमाणे वाल्हे येथे एका घरी झोपायला येत असतो, त्यांचा वाटा आपण वापरतो झोपायला, तिकडं आलेलो आहोत. आणि त्यांच्या इथं खूप सुंदर असा कुत्रा असतो. सुरुवातीला भुकतो, नंतर तो एवढा मित्र होऊन जातो का मांडीवर येऊन बसतो. ये ए वाळू बाबू, ये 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 ये. थांबा, त्याला बिस्किट दाखवले येईल तो, असं नाही येणार. घे.
लक्ष्मीताई.
घे बघ, घे, ये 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 इथे. आणि इकडे हे बघ, अख्खा पुडा आहे माझ्या. हे बघ, ये, हे बघ.
लाल गेलाय बघा.
ये रे बाबा, हे घे.
इकडे इकडे टाक ना, तिकडे टाक ना.
हे बघ, हे घे, हे घे, हे घे. हाताने भरवतोय. ये ना, हा घे. मस्त कुत्रा आहे हो बिचारा. खा खा. चला, श्री विठ्ठल. इथंच तुम्हाला शुभरात्री. आता मी काय रात्री व्हिडिओ काढणार नाही, कारण की एडिटिंग करीत बसतोय आता मी. शुभरात्री, श्री विठ्ठल. उद्या भेटू आपण आता. चला.